रूह भटके है मेरी यारा तेरे बिन, कटे पल पल बस मेरा सावा गिन, दिन बीते मेरे जैसे बीते जुग दिन, हुण वैरिया वे आ भी जा, हर वेले लगे बस हुण आया तू, दस मैनू छੱਡ सच की पाया तू, सच मुच है कि मन दी माया तू, कुछ अपना तू दे पता। आ जा बैरिया वे पल मेरा आखिरी, बस तैनू एक बार वेख लेवा, फिर चाहे जान जावे, फिर चाहे जान जावे, जावे बैरिया वे, बैरिया वे, बैरिया आजा, पल मेरा आखिरी, आ जावे बैरी।
ओम नमः पार्वती पते, har har mahadev. मंडळी नमस्कार. सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, जेऊर गाव पालथं घालून आज आपण आलेलो आहोत. याच जेऊर गावापासून थोड्याच अंतरावर असलेल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण अहमदनगर जिल्हा तसेच सोलापूर जिल्ह्याला पाणी पाजलेल्या सीना नदीच्या उगमस्थानी.
अर्थात उगमस्थान म्हटल्यानंतर अतिभव्य आणि अतिप्राचीन असं असणार आहे, बरोबर? सो मंडळी, सध्या आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत हे आहे mahadev खोरं या क्षेत्राला म्हटलं जातं. आणि त्या व्यतिरिक्त याच्या आपण आजूबाजूला बघाल तर आजूबाजूला संपूर्ण दाट झाडी आहे आणि त्यातच वसलेलं आहे हे सीना महादेवाचं मंदिर. चला तर मग आता आपण मंदिराला भेट देऊया आणि मी तुम्हाला त्यानंतर या मंदिराबद्दलची एक खास अशी जुनी वैशिष्ट्याची गोष्ट सांगतो. ओके, चलो. मंडळी, मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर उजवीकडेच आपल्याला चिंचेचं अतिप्राचीन असं मोठं असं झाड दिसतं. सगळ्यात पहिल्यांदा आपण या चिंचेच्या झाडाच्या चिंचा चाखून घेतल्या. खूप गोड होत्या हो, खरोखर खूप गोड होत्या. त्यानंतर आपण पुढे सभामंडपाकडे आलो. मंदिराच्या अगदी समोर भव्य असं सभामंडप बांधण्यात आलेलं आहे. खरोखर या मंदिरासंबंधी कौतुक कराल तितकं थोडंच आहे, कारण ग्रामस्थांनी आणि इथल्या मंदिर प्रशासनाने या मंदिराच्या इतर गोष्टींसाठी इतकी देखभाल घेतली आहे आणि इतक्या काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी बांधल्यात की हे सगळं पाहून अगदी थक्क व्हायला होतं. मंडळी, घंटानाद करत जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो तेव्हा आपल्यासमोर दिसते ती श्री नंदिकेश्वर महाराजांची दक्षिणात्य पद्धतीत घडवलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी कलाकुसर केलेली मूर्ती. समतल भागापासून सुमारे सहा इंच उंचीचे अधिष्ठान, तसेच अशा या भव्य दिव्य मूर्तीच्या चहूबाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी घडवलेले चिरे. मंडळी, हे असे दृश्य पाहताना डोळे दिपून जातात बरं का. गाभाऱ्यातील देवतेचे रक्षण करण्यासाठी सदैव मंदिराच्या बाहेर उभे राहणारे हे जय आणि विजय या मंदिराची अगदी शोभा वाढवणारे दिसतात. हातामध्ये भाला, योग्य असे कपडे नेसलेले हे असे जय आणि विजय. मंदिर गाभाऱ्याच्या चौकटीवर असलेली ही गणेशपट्टी, त्यावरती विराजमान झालेले आपले गणपती बाप्पा.
mahadev मंदिराच्या अगदी डावीकडे असलेल्या या स्वयंभू महादेवाच्या शिवपिंडी आणि त्यासोबतच त्यांच्यासोबत विराजमान झालेले हे नागदेव म्हणजेच नागोबाचा कट्टा. मंडळी, आगडगाव जेऊर या बालाघाट डोंगररांग परिसरात आपल्या श्रमहरणी म्हणजेच सीना नदीचा उगम होतो. अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गाकडे जाताना जेऊर फाट्यावरून आतमध्ये ससेवाडी, महादेव खोरे या भागात सीना नदीचा उगम होतो. श्रमहरणी हे तिचे पुरातनातले नाव. उगमस्थानी ग्रामस्थांनी बांधलेले महादेवाचे मंदिर, याच मंदिराच्या पाठीमागे ती गोमुखातून उगम पावते. शहरात या नदीचे स्वरूप नाल्याचे होते, तर गावांमध्ये नदीपात्रात भराव टाकून शेती केली जाते. अतिक्रमण तसेच सांडपाण्याच्या विळख्यात सापडलेली ही सीना नदी शहरातून वाहणारी एकमेव एकुलती एक अशी नदी आहे. सीना नदीचा संबंध प्रभू श्रीराम यांच्याशी असून वनवास भोगत असताना श्रीरामांची तहान भागवल्यामुळे या नदीला श्रमहरणी असे नाव पडले. जेव्हा अहमदनगर शहरही वसले नव्हते तेव्हा नदीचे अस्तित्व होते, परंतु गेल्या दशकापासून होणाऱ्या अनावस्थेमुळे नदी लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. मंडळी, अहमदनगर जिल्ह्याला संतांची भूमी असं म्हटलेलं आहे, कारण वारकरी, नाथ, लिंगायत, दत्त, गणेश, वैष्णव आणि शैव अशा साऱ्या संप्रदायांचा आपल्या अहमदनगर जिल्ह्याला वारसा लाभलेला आहे. त्यातच या mahadev मंदिराच्या उजवीकडे आपल्याला पाहावयास मिळते ते विठोबा आणि रुक्माईचं अप्रतिम असं मंदिर आणि त्यातच विराजमान झालेत ते आपले विठू रुक्माई. कळसाच्या अगदी खालोखाल समोरून पाहिले असता आपणाला त्रिमुखी दत्ताचे दर्शन होते. कळसाच्या अगदी डावीकडे पाहिल्यानंतर आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन होते. मंदिर कळसाच्या अगदी मागच्या बाजूला आपणाला श्रीकृष्णाचे दर्शन होते. मंदिर कळशाच्या अगदी उजव्या बाजूला पाहिल्यानंतर आपल्याला श्री संत तुकोबारायांचे दर्शन होते. सीना नदी ही महाराष्ट्रातील अहमदनगर, धाराशिव व सोलापूर या जिल्ह्यातील एक नदी आहे. अहमदनगर शहरापासून दक्षिणेकडे किमान सोळा किलोमीटर अंतरावर सीना नदीकाठी नगर तालुक्यातील दहीगाव हे गाव आहे. या ठिकाणी श्रीराम मंदिर आहे व ते पुरातन काळातील असल्याचे सांगितले जाते. मंडळी, या मंदिराचे बांधकाम हेमाडपंत पद्धतीचे असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहे असा पुरावा आहे. या मंदिराचे बांधकाम साडेनऊशे वर्षांपूर्वी आहे असे पुरावे देखील आढळतात. दहीगाव हे गाव सीना नदीकाठी वसलेले आहे. सीना नदी ही अहमदनगर शहराच्या बाजूला उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत आहे. तसेच पूर्वी आणि आज नगर शहराला पुणे महामार्ग आणि अहमदनगर स्थानकावर जाण्यासाठी स्थानक भागात साधारण एकशे सत्तेचाळीस वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी बांधलेला ऐतिहासिक लोखंडी पूल आजपर्यंत चांगल्या स्थितीत आहे. विशेष म्हणजे या पुलाचे लोखंड अजूनही गंजलेले नाही, हे विशेष आहे. मंडळी, सीना नदी आणि भिंगार नाला यांचा संगम बुरुडगाव या गावाजवळ आहे. हे गाव नगर शहरापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. पुढे ही नदी वाकोडी गावाच्या हद्दीतील खांदेवाडी व इनामकर मळा येथे एक छोटेसे धरण बांधले आहे. याचा उपयोग येथील लोकांना मोठ्या प्रमाणात करण्यात येतो.
नदीचा उगम जेऊर येथील ससेवाडी येथील गावात अहमदनगर येथे झाला आहे. ही नदी अहमदनगर उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुका ते सोलापूर जिल्ह्यातून वाहते. सीना नदीवर सीना कोडेगाव हे धरण बांधण्यात आलेले आहे. ते करमाळा तालुक्यातील कोडगाव येथे बांधले आहे. करमाळा तालुक्यातील संगोबा येथे प्रसिद्ध mahadev मंदिर आहे. नदी ज्या ज्या गावांतून वाहते तेथे नदीकिनारी भव्य प्राचीन मंदिरे आहेत. मीरगव्हाण हे गाव देखील सीना नदीच्या काठी असून ते करमाळा तालुक्यात आहे. याच गावात सीना काठी महादेवाचे प्राचीन असे मंदिर आहे. परांडा तालुक्यातील डोमगाव येथे रामदास स्वामी यांचे शिष्य कल्याण स्वामी यांची समाधी आहे. तसेच येथे रामाचे प्राचीन असे मंदिर आहे. कल्याण स्वामी यांच्या संधी स्थळावरून येथे जलाशयाला कल्याणसागर असे म्हणतात. जवळच सोनारी येथे काळभैरवाचे प्राचीन व प्रसिद्ध असे मंदिर आहे. चोंडी येथे सीना नदीच्या काठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे प्रसिद्ध मंदिर आहे. ही नदी पुढे भीमा नदीस मिळते. भोगावती ही सीना नदीची एकमेव उपनदी आहे. सीना या नदीस परांडा तालुक्यातून वाहणारी दुधना ही नदी आवरपिंपरी गावापासून दोन किमी अंतरावर जाऊन मिळते. पुढे येऊन सीना नदी ही सोलापूर जिल्ह्यात जाते. ती नदी करमाळा येथून माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर तालुक्यातून वाहते. माढा तालुक्यातील उंदरगाव येथे सीना नदीवरील सगळ्यात मोठा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात आलेला आहे. सीना नदीच्या तीरावर उंदरगाव हे तीर्थस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या गावात पवनपुत्र हनुमान, विठ्ठल रुक्मिणी, श्रीराम, श्री दत्त, श्री गणपती, mahadev, श्री नरसिंह, विठ्ठल, बिरुदेव, अंबाबाई, खंडोबा इत्यादी मंदिरे आहेत. माढा वैराग रोड या गावातून ही ही नदी जाते. सीना नदीवर येथे पूल बांधण्यात आलेला आहे. हा पूल दोन्ही किनाऱ्यांवर असणाऱ्या उंदरगाव आणि केवड या गावांना जोडतो. गुंडोबा तथा गुंडेश्वर आणि तेली महाराजांचे मंदिर उंदरगाव व वाकाव या गावावरील सीमेवर आणि सीना नदीच्या किनारी आहे.
सीना नदीला उंदरगाव येथे बेंद नाला, घोरडा नाला आणि भोंगडा नाला असे येऊन मिळतात. तसेच मनकर्णा नदी ही सीना नदीची एक उपनदी आहे. केवळ या ठिकाणी नदी तीरावर काळभैरवनाथाचे अतिप्राचीन असे हेमाडपंत पद्धतीत बांधलेले मंदिर आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेनिमित्त येथे मोठा उत्सव भरतो. नदीच्या पश्चिमेला इंग्रज तर पूर्वेला निजामाच्या साम्राज्याच्या खुणा आजही या गावात पाहायला मिळतात. सीना नदीमुळे परिसरातील बागायती शेतीत वाढ झाली आहे. उंदरगाव परिसरात सीना नदीला सीमामाई असे देखील संबोधले जाते. उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथे सीना नदीच्या काठी प्राचीन असे नरसिंहाचे मंदिर आहे. मंडळी, ही होती आपल्या सीना नदीची, आपल्या सीना माईची कहाणी.
तर मंडळी, अशा रीतीने आज आपली सीना नदीच्या उगमस्थानाची भेट पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर आपलं सीना नदीच्या उगमस्थानावरचं महादेवाचं मंदिर देखील एक्सप्लोअर करून झालेलं आहे. मंडळी, सगळ्यात छान गोष्ट अशी वाटली ना की अगदी ससेवाडी गावापासून ते मंदिराच्या पायथ्यापर्यंत, अगदी मंदिराच्या पहिल्या पायरीपर्यंत महाराष्ट्र शासनाने वीस फुटाचा प्रशस्त असा मोठा रस्ता बनवून दिलेला आहे. अर्थात ही गोष्ट प्रत्येक पर्यटकांसाठी आणि प्रत्येक भक्तांसाठी खूप चांगल्या गोष्टीची आहे. आणि दुसरं म्हणजे मंदिर जुनं असल्यामुळं मंदिराची सध्या दुरवस्था होत चाललेली आहे. माझी मंदिर प्रशासनाकडे एवढीच विनंती असेल की मंदिराच्या कळसा शेजारीची जी मूर्त्या वगैरे आहेत त्यांची एकदा सांगोपांग व्यवस्थितमध्ये करून घेणं जरुरीचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. ओम श्री गोरक्ष, जय शिवराय, आदेश.